सहकार क्षेत्रात अग्रगण्य असलेली कै नारायणराव पवार नागरी सहकारी पतसंस्था घेऊन आली आहे सोने तारणावर आकर्षक व्याजदर, दिनांक 1 जूनपासून. अधिक माहितीसाठी आजच भेट द्या कै नारायणराव पवार नागरी सहकारी पतसंस्था, शनी पटांगण, येवला. आपले विनीत चेअरमन आप्पासाहेब खैरनार, कार्यकारी संचालक संभाजीराजे पवार, व्यवस्थापक AR Tamboli व सर्व संचालक मंडळ, येवला. नमस्कार, SK9 Yeola न्यूजमध्ये आपलं स्वागत आहे आणि आता एक ब्रेकिंग बातमी आपण पारेगाव, तालुका येवला येथून पाहत आहोत. पारेगाव, तालुका येवला येथे बंद घरात चोरी करण्याचा चोरट्याचा डाव फसला असून या चोरट्याला रंगेहात पकडण्यात आला आहे. दिनांक 24 जून रोजी सायंकाळच्या सुमारास पारेगाव, तालुका येवला येथील रेशन दुकानदार कृष्णा भागीरथ कुमावत हे आपल्या नातेवाईकाच्या दारावरती गेले असता बंद घराचा फायदा घेऊन एक अज्ञात चोरटा दरवाजाची कडी कोयंडा तोडून आत शिरल्याचा प्रयत्न करत असताना चोरीच्या उद्देशानं हा आत गेला होता. मात्र जागरूक नागरिकांच्या प्रयत्नामुळं या चोराला रंगेहात पकडण्यात आले असून सदर चोराला येवला शहर पोलिसांच्या ताब्यात देण्यात आले आहे. पोलिसांनी त्यावर योग्य ती कारवाई करावी अशी मागणी आता ग्रामस्थ करत आहेत. SK9 Yeola न्यूजसाठी दीपक सोनावणे, येवला.
येवला शहर हद्दीत पारेगाव येथे रेशन दुकान इथे चोर घुसला होता. संध्याकाळी त्याचा चोरी करण्याचा डाव फसला असून तर दुकानातले मालक कृष्णा कुमावत हे येवल्यामध्ये आमचे कुमावत समाजाची बाई मयत झाल्या असताना त्या घरी संध्याकाळी रोज जेवायला येत असताना ते चोरांना त्यांनी शहानिशा केली की बा घरामध्ये कोण नसताना ते घरामध्ये शिरले आणि त्यांचा डाव तो फसला आणि त्यांना पकडून आज पोलीस स्टेशनला आणलेले आहे. तरी पण आज पोलिसांनी त्यांच्यावर योग्य ती कारवाई करून गुन्हे दाखल करावे ही त्यांना विनंती आहे. ग्रामस्थांची, परिसरातली सगळे ग्रामस्थांची मान्य आहे की कडक कारवाई करून गुन्हा दाखल करण्यात यावा त्यांच्यावर.
या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत Atal dental clinic. Root canal, smile designing, cosmetic and laser dentistry, digital X-ray, लहान मुलांचे रूट कॅनॉल, दंतरोगाविषयी सर्व अत्याधुनिक सुविधा. फोनवरील बुकिंगमुळे प्रतीक्षेचा कालावधी अत्यल्प. ठिकाण अट्टल दातांचा दवाखाना, कापड बाजार, मेन रोड, येवला.